नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ओल्या खोबऱ्याचे लाडू. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता मी इथे एक पूर्ण नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. आता ही खोबऱ्याची जी बॅक साईड आहे ते बॅक साईड आपण सुरीने रिमूव्ह करून घेऊया. बघा, त्याची बाटी आपण काढून घेतलेली आहेत. आता प्रत्येक खोबऱ्याचे मी बारीक तुकडे केलेले आहेत. आता हे तुकडे आपण मिक्सरमधनं बारीक काढून घेऊया. बारीक केलेला खोबऱ्याचा खोबऱ्याचा खीस मी मोजून घेतलेला आहे. बघा, तो दोन वाट्या आहे. आता इथं मी एक पॅन तापवून घेतलेली आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा जो खोबऱ्याचा खीस आहे त्याला छान ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, भाजताना कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे, लगेच तो खाली लागू शकतो. खोबऱ्यामधलं जे मॉइश्चर आहे ते मॉइश्चर आपल्याला पूर्ण याच्यामधनं काढून घ्यायचं आहे आणि मॉइश्चर काढल्यानंतर आपण तो खोबऱ्याचा खीस वर्षभरही यूज करू शकतो. कंटिन्यू हलवत आपण हे पूर्ण खोबरं ड्राय करून घेऊया. अगदी चार ते पाच मिनिटामध्ये बघा ड्राय होऊन जाईल. आपली आपली गॅसची फ्लेम मंदच ठेवा. इथं आपल्याला त्याला कलर चेंज होईपर्यंत भाजायचं नाही आहे. बघा, इथं मी गॅस बंद केलेला आहे. कढाई खाली उतरून घेतली तरी कढाई गरम आहे. त्या गरम कढाईमध्ये मी याला छान भाजून घेत आहे. आपण जो दुकानामधनं प्रसाद घेतो बघा ओल्या खोबऱ्याचा, तो प्रसादही अशाच प्रकारे बनवलेला असतो. खोबरं पूर्णपणे ड्राय करून घेतलेलं असते, म्हणजे ते छान वर्षभर आपण स्टोअर करू शकतो. आता याला पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण हलवून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान तपत आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपला खोबऱ्याचा किस ॲड करूया आणि त्याला छान एक ते दोन मिनटं परतून घेऊया. त्याला आपल्याला मंद आचेवर कंटिन्यू हलवायचं आहे. बघा, तूप गाईचं असल्यामुळे थोडासा पिंकटपणा या तुपाचा आपल्याला इथं दिसायला आलेला दिसतो आहे. अगदी एक ते दोन मिनटंच आपल्याला याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता किस आपण मोजून घेतलेला होता. किस आपला दोन वाटी होता बघा. आता दोन वाटी किसासाठी मी इथं एक वाटी दूध ॲड करणार आहे. हे आपलं छान परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक वाटी दूध ॲड करूया. दूध बघा रूम टेम्परेचरवर होतं. आता दुधामध्ये छान याला कंटिन्यू हलवत राहूया मंद आचेवर. दूध पूर्ण आटेपर्यंत आपल्याला याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे.
आता इथं आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तरी बघा, दाबून बघितल्यानंतर थोडंसं दुधाचं प्रमाण याच्यामध्ये वाटतं आहे. त्याला छान पूर्ण ड्राय होईपर्यंत परतून घेऊया. आता दूधही पूर्ण आटून झालेलं आहे. याच्यामध्ये आता एक वाटी साखर ॲड करूया आणि साखर ॲड करून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेच साखर मेल्ट व्हायला सुरुवात होते बघा. इथे साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे. आता पूर्ण साखर ड्राय होण्यासाठी आपल्याला नऊ ते दहा मिनटं याला कंटिन्यू हलवत राहावं लागणार आहे. दहा मिनटामध्ये बघा पूर्ण छान असा याचा गोळा तयार होतो. त्यासाठी आपण मंद आचेवर यांना कंटिन्यू हलवत राहूया. इथं आपलं साखर पूर्णपणे मेल्ट होऊन बघा गोळा तयार झालेला आहे. म्हणजे इथं आपले लाडू बनण्यासाठी जे बॅटरचे खोबरं आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स ॲड करूया आणि हे मिक्स करून आपल्याला गॅसवरनं काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला थोडं ताटामध्ये कोमट होऊ द्यायचं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, तर कोमट झाल्यानंतर आपण याचे लाडू वळवायला घेऊया. आपलं बॅटर बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता बघा आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण हा गोळा असा छान दाबून दाबून आपल्याला याचे छान असे लाडू बनवायचे आहेत. म्हणजे त्याला दाबून जर बनवलं तर त्याला चिऱ्या पडणार नाहीत. इथं आपला लाडू तयार झालेला आहे. तसे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता त्याच्यामधला जो किस आहे खोबऱ्याचा तो, तो मी बाजूला ठेवला होता थोडासा. त्या किसमध्ये छान आपण यांना बघा अशा प्रकारे आपण त्यांना किसमध्ये मस्तपैकी पूर्णपणे डुबवून घेऊया. म्हणजे ओरिजिनल खोबऱ्याचे लाडू दिसतात बघा, खोबऱ्याचे लाडू दिसतात. इथं आपले ओल्या खोबऱ्याचे लाडू रेडी झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की कशी झालेली आहे. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. बाय.